माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या. हा हा हा.
आणि पंचनामे करून 100% त्यांना आपण एक फक्त मला काय करा, फक्त ते कुठल्या तहसीलदारला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर टेक्स्ट मेसेज पाठवा. मी व्हॉट्सअप बघत नाही. टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्यांना लगेच ती व्यवस्था करतो, ते सगळे पंचनामे करायचे.
माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा.
सरसकट सांगता का ना सरसकट आपण आता सरसकट जर आपण सरसकट तुम्ही गोष्टी करून.
हा. हा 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 ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादे तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे, संत्र्याचा भाग आहे, सोयाबीन आहे, सगळं आहे. मी तुम्हाला डिटेलच पाठवते. खूप खूप धन्यवाद. फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका, बाकी सगळं चालते आम्हाला.